केंद्रीय गृहमंत्री Amit Shah प्रयागराजमधल्या महाकुंभात सहभागी. त्रिवेणी संगमात स्नान करत शहांनी केली मनोभावे पूजा. एसटी भाडेवाढीचा निर्णय परिवहन मंत्र्यांना माहितीच नाही. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी भाडेवाढीचा निर्णय घेतल्याची सरनाईकांची साम टीव्हीला माहिती. एसटी महामंडळानं केलेल्या भाडेवाढीविरोधात ठाकरे गट आक्रमक, राज्यभरामध्ये चक्काजाम आंदोलन. उद्धव ठाकरेंची Devendra Fadnavis आंसोबत छुपी रणनीती, रवी राणांचा खळबळजनक दावा. अल्पवयीन आरोपींचं वय 14 करण्याचा विचार, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं मोठं विधान. Amit Shah आंशी चर्चा करणार असल्याची माहिती. वाल्मिकच्या गँगमध्ये पोलिसांनंतर आता डॉक्टर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर थोरात कराडच्या गँगमध्ये असल्याचा दमानियांचा आरोप. मुंबई पोलिसांनी आयुष्य उद्ध्वस्त केलं, नोकरी गेली आणि लग्नही मोडलं. सैफचा आरोपी म्हणून पकडलेल्या तरुणाचा दावा. संपूर्ण कोस्टल रोड आजपासून सेवेमध्ये. मरीन ड्राईव्हवरून वांद्रे केवळ 12 मिनिटात गाठता येणार. राज्यात वाघांची संख्या वाढल्याने नसबंदीचा विचार, नसबंदीचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवणार, वनमंत्री गणेश नाईक यांची माहिती. तुळजापुरातील बाभळ गावामध्ये पुलाखाली 3 मृतदेह आढळल्याने खळबळ. मृतांमध्ये एक महिला आणि 2 पुरुषांचे मृतदेह. घातपात की अपघात याचा पोलिसांकडून शोध सुरू.